रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात कांदा निर्याती संदर्भात महत्त्वाची बातमी. मित्रांनो, बांगलादेश UAEला 64,400 टन कांद्याच्या निर्यातीसाठी परवानगीही मिळालेली आहे, परंतु कांद्याची निर्यात सुरू झाली का? आज दिल्लीमध्ये बैठक आहे. ही निर्यात किती दिवस होणार आहे? तर मित्रांनो, या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, लोकसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आपलेसे करण्यासाठी केंद्र सरकारने सोमवारी नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट लिमिटेड म्हणजेच NCL या आपल्याच कंपनीमार्फत UAE आणि बांगलादेशला 64,400 टन कांदा निर्यातीस परवानगी दिली आहे. बांगलादेशला 50,000 टन तर UAEला 14,400 टन कांदा निर्यात करण्यात येणार आहे. UAEला त्रैमासिक 3,600 मेट्रिक टन कांदा निर्यात होईल असे परराष्ट्र व्यापार महासंचालयाने अधिसूचनेत म्हटले आहे. बांगलादेशातील निर्यातीसाठी NCL ग्राहक व्यवहार विभागाशी सल्लामसलत करून निर्यातीची रूपरेषा ठरवेल. कांद्याच्या निर्यातीवर बंदी असली तरी सरकारने मित्र राष्ट्रांना विशिष्ट प्रमाणात कांद्याची परवानगी दिली आहे. सरकारने इतर देशांना त्यांच्या विनंतीनुसार दिलेल्या परवानगीच्या आधारावर निर्यातीला परवानगी ही दिलेली आहे. मित्रांनो, नोव्हेंबर 2023मध्ये निर्माण केलेल्या NCL या आपल्याच कंपनीद्वारे केंद्र सरकार कांदा निर्यात करणार आहे. सध्या गुजरातमधून या कंपनीचा कारभार सुरू आहे. केंद्राने संबंधित कंपनीला आदेश देऊन 4 दिवस झाले, मात्र अद्यापही निर्यात सुरू झालेली नाही. ही कंपनी कांदा कुठून खरेदी करणार, कोणाकडून करणार याबाबत अद्यापही स्पष्टता नाही. फार्मर प्रोड्युसर कंपनी व नाफेडकडून कांदा खरेदी केल्यास त्याचा शेतकऱ्यांना कोणताही लाभ होणार नाही, तसेच निर्यातदार व त्यांच्याकडील मजुरांची अडचण होईल असे सध्या दिसत आहे. तर मित्रांनो, दिल्लीमध्ये आज NCL आणि कांदा निर्यातदार संघटना यांच्यात बैठक ही होणार आहे. संघटनेचे अध्यक्ष अजित शाह हे बैठकीसाठी जाणार आहे. तर मित्रांनो, रमजानमुळे बांगलादेशातून कांद्याची मागणी आहे, परंतु 20 मार्चपर्यंत त्यांना आयातीची परवानगी दिल्याचे समजते. त्यानंतर त्यांच्या स्थानिक कांदा हा सुरू होणार आहे. म्हणजेच 20 मार्चपर्यंत कांदा निर्यात होऊ शकतो, अजून निर्यात चालू झालेलीही नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.